एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
सावध. देशभरात जवळपास एक कोटी बारा लाख एसआयपी बंद. सहा महिन्यांपैकी दोन महिन्यांमध्येच गुंतवणूकदार वाढले. राज्यातील अठ्ठावीस तालुक्यांमध्ये आतापर्यंत पंचवीस ते पन्नास टक्के पावसाची नोंद. कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार बीडमधील धारूर तालुक्यात अजूनही पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी पावसाची नोंद. राज्यातील जलविद्युत प्रकल्पात एकतीस हजार नऊशे पंचावन्न कोटींची गुंतवणूक. पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्पांना बळ देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली चार सामंजस्य करार. वीस जुलैनंतर महाराष्ट्रात पाऊस पुन्हा सक्रिय होणार. पुढील पाच दिवसांमध्ये विदर्भात पावसाची शक्यता. राज्यभरातील एकशे सत्तर शेतकरी परदेश दौऱ्यावर जाणार. परदेश दौऱ्यासाठी दोन कोटी रुपयांची तरतूद. गणेशोत्सवासाठी कोकणात एसटीच्या जादा पाच हजार बस धावणार. रेल्वे आणि एसटीचं आरक्षित तिकीट.
मधील जिल्हा परिषदेच्या एकशे सोळा शाळा पालिकेकडे हस्तांतरित करण्याचा मुख्यमंत्री फडणवीसांनी निर्णय घेतलेला आहे. वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय, तर रखडलेल्या रिंग रोडचा प्रश्न देखील सुटलेला आहे. स्नेहा दुबे यांची माहिती. आणखी एक महत्वाची बातमी, नागपूर गुन्हे शाखेने चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला अटक केली आहे. दिल्लीवरून येऊन नागपुरात चेन स्नॅचिंग करणार ते करत होते. तीन आरोपींना दिल्लीमधून अटक करण्यात आली. वेगवेगळ्या शहरांमध्ये वीस पेक्षा जास्त चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्याचं उघड झालंय.